फायनलचा फेरा सुटला. पण तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचा फायनल बोलतो. एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होतो एक नंबरचा मानकरी? पड्याल घरचा साज आहे आणि राजा आणि गणा भाव आहे. अतिशय सुंदर पड्याल शंभू आहे. सुंदर अशा गाड्या पळाल्या. पड्याल होता घरचा साज, आड्याल होता गणा भाव आणि राजा, त्याच्या पड्याल होता पैलवान ग्रुपची आन बान शान शंभू. आणि क्वार्टर फायनल, मेगा फायनल फक्त या ठिकाणी बैलांची नावं पुकारली जाणार आहेत. घ्या डीजे वाले, आता लावा ना गाणं, आता नाही तुम्ही नाचवणार. लावा ना आता, नाचू द्या, करू द्या आनंद व्यक्त. वाजवा वाजवा वाजवा, असू द्या. हा लागला इकडे टँगो डीजे. असू द्या, आत्ताशी नवीन सुरुवात केलेली आहे, आपल्याला शुभेच्छा. आपण या ठिकाणी ज्यांचं अंग हलत नाही त्यांना सुद्धा अंग हलवायला लावतोय.